आता बातम्या पाहूया विस्ताराने. मंत्रालयातील संरक्षक जाळीवर Narhari Zirwal यांनी आंदोलन केलं आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्व आदिवासी आमदार हे आक्रमक झाले होते. आदिवासी प्रवर्गातून धनगर आरक्षणाला विरोध केला गेला. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा त्यानंतर निष्फळ ठरली आहे. आदिवासी आमदार आक्रमक झालेत. आंदोलन सुरू होतं. यावेळेस गिरीश महाजन यांनी आदिवासी आमदारांना सोबत घेऊन मुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली. मात्र या बैठकीत सुद्धा काही निर्णय झाले ते समोर येतील. मात्र बैठक ही पार पडलेली आहे. संकटमोचक गिरीश महाजनांनी झिरवाळांची भेट घेतली. त्यानंतर त्या सर्व आमदारांना घेऊन गिरीश महाजन हे मुख्यमंत्र्यांसोबत गेले होते. बैठक पार पडली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, काय अपडेट आहे? बैठक संपली आहे.
जगदीश, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत आदिवासींची बैठक ती आत्ताच संपली आणि त्यात किरण लामाटे यांच्याकडून सांगण्यात आलंय की ही जी बैठक होती ती आश्वासक होती. जे काही कोर्ट निर्णय देईल, कारण हा जो निर्णय आहे तो कोर्टाकडून कोर्टात अजून चालू आहे याच्याबद्दल केस, आणि तो कोर्ट जो निर्णय देईल त्यानंतरच जे काही तत्वावर नियुक्ती ती करण्याचं शासनाकडून मान्य करण्यात आलंय. आणि या संदर्भात जे काही कोर्ट निर्णय देईल तो अंतिम राहील आणि आम्ही त्याच याच्यावरती मानधन नियुक्त करण्यात येईल.
ठीक आहे,
आणि ज्या काही त्यांच्या अजून मागण्या होत्या त्याबाबत मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलंय. संध्याकाळी 6 वाजता त्यांच्याकडून याबाबत ज्या आहेत त्या मागण्या आहेत त्या सर्व सांगितल्या जातील आणि बाकीची जी काही प्रक्रिया आहे ती कोर्टात असल्यामुळे जे काही कोर्ट निर्णय देईल त्याच आधारे हे सगळं मान्य करावं लागेल.
जी ठीक आहे. तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.